हिवाळ्याच्या दिवसामध्ये रात्री शेतात जागलीला जाणं लय मोठं टेन्शन. सगळे लोक आपल्या आपल्या घरी पांघरून झोपलेले असतात. एक रात्र तसंच आम्ही घरी झोपायचं म्हणलं तर शेतात रानडुकरं आणि ते रोही शेताचा सगळा सत्यानाश करून टाकतील. त्यासाठी थंडी असो काहीही असो जागलीला जाणं कंपल्सरीच आहे. त्या थंडीपासून वाचण्यासाठी शेतात शेकोटी तयार करतात. शेकोटीचा उजेड, त्या जाळाचा उजेड याच्यात आणि जाळाची त्या गरमी याच्यामध्ये बरं वाटते, म्हणून शेकोटी करून जागल करणं सोपं जाते. शेकोटी पलीकडच्या अंधारातून जर एखादी भटकती आत्मा आली तर विचार करूनच अंगावर काटा येतो. असाच एक इन्सिडन्स किसन सोबत घडला आणि त्याला जास्त जोर देऊन विचारल्यावर त्यानं तो माझ्यासोबत शेअर केला. आत्म्याच्या पण हद्दी असतात आणि किसन त्या हद्दीत राहत होता, पण तिचे गुन्हेगार दुसऱ्या हद्दीमध्ये मोकाट फिरत होते. किसनचा त्यात काही दोष नव्हता, पण किसनला तिने मोहरा बनवून म्हणजे किसनचा सपोर्ट घेऊन तिने तिच्या आत्म्याची शांती प्राप्त केली आणि ते कशी केली ते या व्हिडिओमध्ये आपण बघू. चला तर मग सुरू करू आपल्या एका थरारक स्टोरीला. शेतकऱ्याचं जीवन म्हणजे नुसतं कष्ट, कष्ट आणि कष्टच. शेतात पिकाची रखवाली करायची, जीवाच्या पलीकड पिकाला जपायचं आणि जर निसर्ग कोपला तर समदच वाया गेलं. आणि त्यातल्या त्यात सध्या या जंगली जनावरांचा त्रास, रोही, रानडुकरं हे त्रास द्यायला. कधी कधी वाटते च्या मायला सगळंच इकून टाकाव आणि शहरात जाऊन राजासारखं जगाव. पण पुन्हा विचार येते, शेत म्हणजे आपली माय, तिला कसं ऐकायचं? आणि ती आपल्या आधी आपल्या बाप वडिलांची जमीन आहे, तिनं आपल्याला कवाच उपाशी ठेवलं नाही. पण शेताचा आपणच मालक असतो ना, हे पण एक विचार आहे. दुसऱ्याची गुलामगिरी करण्यापेक्षा शेतात काही की मालकासारखं राहायचं, हे विचार करून रोज सकाळी उल्हासानं उठायचं आणि निघायचं शेतात. दिवसभर तर ठीक आहे, रानटी जे जनावर त्रास जास्त देत नाहीत, पण रात्रीच्या काळोखात त्यांना भूक लागते आणि सुनसान झाल्यावर ते जनावर येतात. त्यासाठी जागलीला जावंच लागते.
किसन संध्याकाळच्या आठ वाजता जेवण करून शेताकडे निघाला. किसन सारखेच दहा बारा लोक सोडले तर बाकी सारा गाव मस्त पांघरून घेऊन झोपी गेला होता. गावाकडे सगळे लोक लवकरच झोपतात आणि थंडीमध्ये तर अजून लवकर झोपतात. थंडीत दिवस लहान असतो आणि रात्र मोठी असते. लवकरच झोपलेले सगळं सामसूम गाव झालेलं आणि किसन बॅटरी घेऊन निघाला. ते रोजचं काम असते किसनचं. किसन एका दोघाला सोबत पण घेतो, कारण किसनच्याच शेताला लागून दुसऱ्या दोघा तिघाचे शेत पण असतात. त्यातले दोघा जणांना किसन सोबत घेतो आणि हे तिघ जण रात्रीच्या अंधारामध्ये टॉर्च घेऊन निघतात. आता ते तिघ सुनसान अंधेऱ्या रस्त्यानं चालले होते. टॉर्चच्या उजेडात झाडीतून आवाज येऊ लागला. वाळलेली पानं तुडवत जंगली मांजरं त्याला त्या तिघायला भिवून पळू लागले. बॅटरीचा उजेड सोडून कोणीच अंधाराकड बघायची डेअरिंग करत नव्हतं. रात किडे म्हणजे जुगनू चमकत होते आणि रात्रीला ते झाडीमधून किड्यांचा आवाज येतो. ते तिघ जण चालत राहिले, चालत राहिले. जेव्हा भल्या मोठ्या चिचच्या झाडाखालून ते तिघ जाऊ लागले तेव्हा त्याच्या सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न, इथं काही घडणार तर नाही ना? कारण गावातल्या लोकांचं असं म्हणणं होतं की बुवा चिचच्या झाडावर भूत असतं म्हणून. काही जणाला तर ते दिसलं पण. हे रस्ता ह्या तिघांसाठी काही नवीन नव्हता, पण त्याच्यात पण त्या तिघांच्या मनातला प्रश्न पण नवीन नव्हता. रोज तिथून जायचे रात्री, पण रोज त्याला एकच प्रश्न, चिचच्या झाडावर काहीतरी दिसतील का? दिसणार तर नाही ना? हे प्रश्न आणि वाटणारी भीती हे नेहमीच आहे.
त्यात काही नवीन नव्हतं. ते तिघं शेतात पोहोचले. पोहोचल्याबरोबर लाकडं जमा करून एकानं जाळ लावला. तो म्हणजे त्याला शेकोटी म्हणतात. त्यानं शेकोटी तयार केली. लाकडाला काहीच कमी नव्हतं. किसन किसन शेकायला आला नाही. किसननं सगळ्या शेताला राऊंड मारला आणि मग तो आला. आणि त्याचा एक जो साथीदार होता तो पण त्याच्या शेतात गेला. त्यानं पण सगळीकडे राऊंड मारला आणि तिघं येऊन शेकोटीजवळ बसले आणि त्याच्या गप्पा सुरू झाल्या. तिघ जण एकाच गावातले असल्यामुळं विहिरीत उडी घेऊन प्राण सोडणाऱ्या बाईबद्दल सगळे बोलू लागले. या घटनेला जवळपास तीन वर्ष झाले होते, पण घटना सर्वांच्याच मनात ताजी होती, कारण तिला जे मारणारे लोक अजून जिवंत होते. गावात अफवा उडायच्या की ती विहिरीत पडून नाही तर तिला ढकलून संपवलं, विहिरीत ढकलून तिला संपवलं, म्हणून तिचा आत्मा अजून शांत नाही झाला. तिघजण आपापले विचार मांडू लागले. विषय चिघळला गेला. या तिघांच्या गप्पा रंगत गेल्या आणि कडाक्याच्या थंडीत विषयाला गरमी आली. तिघाला टायमाचं भान राहिलं नाही आणि शेवटी किसन म्हणाला, अरे एवढ्या रात्री काला उखरून काढता रे ब, शांत बसा बरं, मला भेव वाटायला लागलं. दुसरा मित्र म्हणाला, अरे चल किसन्या, तू तर काय बी म्हणतोस राव, काय गरज आहे भियाची. असं म्हणून ती तिघं एकमेकाला धीर देऊ लागले. मग म्हणाले, जाऊ दे यार, आपल्याला काय करायचं. तेवढ्यात किसन म्हणाला, मला तर वाटते यार ते बाई इनोसंट असेल. सगळा गाव जरी तिला दोषी ठरवत असेल तर मला नाही वाटत यार ते बाई दोषी आहे म्हणून. त्याचं असं बोलणं त्या दोघाला पटलं नाही. ते म्हणाले, नाही यार, त्याच बाईनं काहीतरी केलं असेल. पण किसन म्हणाला, बरं जाऊ द्या, ठीक आहे. असं म्हणून किसन जसाही झोपायला जाणार तेवढ्यात त्याला त्याच्या मागे अंधारात कोणीतरी उभं असल्याचं जाणवलं. तो मागे बघतो तर कोणीच नव्हतं. किसन म्हणाला, चला रे बा झोपूत, मला वेगळेच भास व्हायलेत. असं बोलून ते तिघजण ज्याच्या त्याच्या जागी गेले आणि झोपायला लागले. पण पण किसनची झोप उडली. त्याला असं वाटायलं की कोणीतरी त्याला उठवायलं, तरी किसन घट्ट डोळे बंद करून झोपला, पण तरी त्याला झोप येत नव्हती. किसनला आता बाहेरून कोणीतरी आवाज देत आहे असं वाटलं. किसन तरी पण झोपायचा प्रयत्न करू लागला, पण आवाज थोडा जोरात होता मला आणि तो आवाज अजून त्याच्या कानावर आला, मला मरायचं नव्हतं, त्यानं मला जबरदस्ती मारलं. किसन उठला, त्याच्या मित्राला बोलवायला गेला, पण त्याच्या त्या मित्राच्या बाजूवर ते मित्र नव्हता. किसन खूप भिवू लागला. त्याला अजून आवाज आला, मला न्याय पाहिजे, मी काहीच चूक नव्हती, असं बोलून जोरजोरात रडण्याचा आवाज येत होता. किसन फक्त नुसता बसून ते आवाज ऐकू लागला. मला अख्खं गाव अपराधी समजते, दोषी ठरवते, पण तू एकटाच माझी बाजू घेतली, मला थोडा धीर मिळाला, मला तुझी मदत पाहिजे, तू एक काम कर. किसन काहीच न बोलता मान हलवत होता. अजून आवाज आला, मला ज्यांनी मारलं त्याचा मला बदला घ्यायचा आहे. तू आता तू एक काम कर, ते त्यांच्या हद्दीमध्ये आहे, त्याला याच वेळेला रात्रीच्या वेळेला तू या इथंच घेऊन ये, याच शेतामध्ये. ही माझी हद्द आहे, मी त्याच्या हद्दीमध्ये नाही जाऊ शकत. तू मला तुला तुला माझी मदत करावंच लागेल, कारण हा माझा खूप मोठा प्रॉब्लेम आहे की मी त्या हद्दीत नाही जाऊ शकत. तुला त्याला घेऊन इथं यावं लागेल आणि तू फक्त घेऊन ये, बाकीचं मी करते. असं बोलून आवाज शांत झाला. किसनला काहीच कळायला मार्ग नाही की आपल्यासोबत काय घडलं. किसनला आता काही समजत नव्हतं. किसन त्याच विचारात होता आणि बघता बघता सकाळचे सहा वाजले, उजेड पडायला लागला. किसन जसंही उजेड पडला तसं किसनने घराचा मार्ग धरला. किसन घरी पोहोचला. घरच्यांना काही सांगावं म्हणलं तर किसनची हिंमत झाली नाही. किसनने पुन्हा विचार केला, आपण मदतच करू, बघूच काय होते ते, असं म्हणून किसन तर घाबरलेला होता, पण त्याची नियत, त्याचं मन चांगलं असल्यामुळे त्याला वाटलं की आपण मदत करायला हवी.
किसन म किसन मनातल्या मनात विचार करू लागला, आपण जर मदत केली आणि आपल्याला जर काही आपण जर मदत केली आणि आपणच फसलो तर? पुन्हा विचार आला, नाही, मेलेले माणसं आपल्याला कशाला त्रास देतील, आपल्याला का फसवतील? कोणाचं जर कोणी आपल्या एका कामामुळं सुखी होत असेल तर आपण हे काम करायला पाहिजे, असं म्हणून किसननं मदत करायला सुरू केली. किसन त्याच्याकडे गेला आणि त्याला म्हणाला, यार मित्रा, आजच्या दिवस येतो का माझ्यासोबत? मला एकट्याला भीती वाटायला लागली आणि माझ्यासोबतचे दोघं आज येणार नाहीत. तो म्हणाला, मी का? तो म्हणाला, नाही रे, मला नाही जमणार. किसनला माहीत होतं की त्याला खायला आवडते. तो किसन म्हणाला, चल आपण दोघं जण मटणाची पार्टी करू. किसननं त्याला मटणाचं आमिष दाखवलं आणि रात्री जागलीला घेऊन गेला. जसेही रात्री तेच वेळ झाली, किसन झोपला. पण त्या त्याच्यासोबत किसन ज्याला घेऊन आला तो तर कायमचाच झोपला. सकाळी उठल्यावर किसननं त्याला शोधलं, पण तो कुठंच नाही भेटला. पुन्हा तो घरी आला आणि किसनने सांगितलं की बुवा असं असं झालं, तो माझ्यासोबत आला होता पण आता तिथं नाही. सगळेजण शोध घेऊ लागले तर तो कुठंच नाही भेटला. पुन्हा गावामध्ये असा प्रसंग पहिल्यांदाच घडल्यामुळे कोणालाच काही कळत नव्हतं की काय झालं असेल. गावातल्या लोकांना काही समजलं नाही, पण तिचा आत्मा मात्र शांत झाला. मित्रांनो, अशाच थरारक गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही स्टोरी आवडली असेल तर लाईक करा. मी अशाच गावाकडल्या गोष्टी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. एखाद्या आजोबाला, एखाद्या माझ्या मित्राला, एखाद्या माझ्या मामाच्या गावातील पोरांना किंवा आमच्या आजूबाजूच्या सगळ्या खेड्यांमध्ये मी फिरून ह्या स्टोरीज तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, तुमच्या सबस्क्रिप्शनमुळं आणि तुमच्या लाईक करण्यानं मला एक वेगळी ऊर्जा भेटते. तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.